नमस्कार, Gavran Sugaran या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तिळाची बिनपाक करता कशी वडी करायची हे बघणार आहे. तर त्यासाठी इथं एक वाटी तीळ घेतले. घरातलं कोणती पण वाटी किंवा कप घ्या, त्या वाटीनं जेवढे तीळ घेतलेत त्याच्या निम्मा आपल्याला हा शेंगदाणे घ्यायचे आहेत. म्हणजे एक वाटी तीळ घेतलं तर अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत आणि दीड वाटी गूळ घेतला आहे. म्हणजे तीळ एक वाटी आणि अर्धी वाटी शेंगदाणं, ह्याच्यासाठी दीड वाटी गूळ. म्हणजे तीळ आणि शेंगदाणे जेवढे घेतोय तेवढंच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आणि इथं दोन ते तीन वेलदोडे आहेत, ते बारीक कट चेचून घेतलेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आता आपल्याला शेंगदाणे आणि तीळ जे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. तर इथं गॅसवरती कढई ठेवले, कोणती पण जाडबुडाची कढई इथं ठेवायची, कारण तीळ जे आहेत ते लगेच भाजले जातात, जळण्याची शक्यता असते. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण शेंगदाणे जे आहेत ते भाजून घेऊयात. त्याची सालं तडतडोपर्यंत आपल्याला शेंगदाणे जे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. बारीक गॅसवरतीच आपल्याला शेंगदाणे भाजायचे आहेत, मोठ्या गॅसवरती भाजायचे नाहीत, नाहीतर मग त्याचा आत वरून डाग पडतील आणि आतून शेंगदाणे तसेच कच्चे राहतील. त्यासाठी आपल्याला इथं बारीकच गॅसवरती हे शेंगदाणे जे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. तर ते भाजून घेऊयात आता. तर बघा इथे शेंगदाणे छान असे साल त्याची तडकलेली तुम्हाला दिसते बघा, बारीक गॅसवरती छान असे भाजून घेतले. आता हे थंड करण्यासाठी काढून घेऊयात. तर याच कढईमध्ये आपण आता जे एक वाटी तेल घेतले ते घालूयात. ते सुद्धा छान असं फुलले पाहिजेत, छान असे भाजून ते छान असे फुलले जातात तिथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. आणि थोडेसे चटचट करायला लागले की हे तीळ जे ते आपण काढून घेणार आहे. तर छान असं एकसारखं हलवत ह्याला छान असं भाजून घ्यायचं, म्हणजे छान असे सगळे तीळ सगळ्या बाजूने छान असे भाजले जातील आणि छान असं त्याला एकदम खाताना वडी जी आहे ती खुसखुशी लागेल. तर छान असे तीळ सुद्धा एक दोन ते तीन मिनिटं छान असे भाजून घेऊयात. तर बघा तीळ सुद्धा दोन ते तीन मिनिटं छान असे भाजून घेतले, चटचट वाजायला लागलेले आहेत. आणि आता हे आपण काढून एका प्लेट ताटामध्ये थंड करण्यासाठी ठेवणार आहे. तर हे थंड करून घेऊयात आता. तरी ते आपले तीळ पण थंड झालेत आणि शेंगदाणे पण थंड झालेत, त्याचे सालं मी परत काढून घेतलेत थंड करून. तर तुम्हाला साले जर काढायचे नसतील तरी तसे जरी वापरले तरी सुद्धा चालतील. आणि शेंगदाण्याऐवजी नुसतं तीळ जरी तुम्ही नुसतं तिळाची जरी वडी वडी बनवणार असाल तरी सुद्धा चालते. दोन वाळ्या दोन वाट्या जर तीळ घेतलं तर दोन वाट्या गूळ घ्यायचा, शेंगदाणे नाही घातले तरी सुद्धा चालतील. तर इथे मिक्सरचं भांडे घेतले, त्या भांड्यामध्ये घेतलेले शेंगदाणे जे आहेत ते पहिल्यांदा थोडेसे जाडसर वाटून घेऊयात. तर इथं शेंगदाणे जे आहेत छान असे जाडसर वाटून घेतले, तर असे जाडसर आपल्याला वाटून घ्यायचे आहेत, कारण अजून आपल्याला तीळ घालायचं आहे त्यामध्ये. तर हे संपूर्ण तीळ यामध्ये घालून परत एकदा चालू बंद चालू बंद करत तीळ जे आहेत आपण फिरवून घेणार आहे. ते एकदम मिक्सर फिरवायचा नाही, नाहीतर तीळ जे आहेत एकदम त्याची पावडर होईल. थोडंसं तीळ असं आपल्याला ठेवायचं आहे, त्यामुळे खाताना ते छान लागतात. तर चालू बंद चालू बंद करत एक दोन ते तीन वेळा हे तीळ जे फिरवून घेते. तर बघा चालू बंद चालू बंद करत छान असं हे बारीक करून तर हे चालू बंद चालू बंद करत छान असं जाडसर याचं कूट करून घेतले. ह्यातलं थोडंसं कूट या प्लेटमध्ये काढते, कारण माझं छोटं मिक्सरचं भांडं आहे तर संपूर्ण यात बसणार नाही. यामध्ये आता थोडासा आपल्याला गूळ घालायचा आहे आणि परत एकदा चालू बंद चालू बंद करत हे छान असं फिरवून घ्यायचं आहे. म्हणून मी दोनदा बारीक करणार आहे, कारण मिक्सरचं माझं भांडं जे आहे ते छोटं आहे, त्यासाठी आपण इथं दोनदा हे बारीक करून घेतोय. तर छान असं आता हे बारीक करून घेऊयात चालू बंद चालू बंद करत. तर बघा इथं चालू बंद चालू बंद करत छान असं गूळ घालून परत एकदा फिरवून घेतलेलं आहे. तर हे छान असं बारीक झाले. हे आता आपण एका कढईमध्ये काढून घेऊयात. तर संपूर्ण मिश्रण एका कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. जाडबुडाचीच कढई इथं सुद्धा वापरलेली आहे. आता हे गॅस चालू केला, मी बारीक गॅस ठेवला एकदम, आणि आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे जेणेकरून गूळ जो आहे तो थोडासा पातळ होईल. तर हे आपण दोन ते तीन मिनिटासाठी असं परतून घेणार आहे. तर बारीक गॅसवरती एक मिनिटभर मी छान असं याला परतून घेतले. थोडं थोडंसं गुळाचं पाणी व्हायला लागलेलं आहे. तर यामध्ये तूप घालायचं आहे थोडं. त्याच्या आधी आपल्याला इथं ताट जे आहे ते सेट करून ठेवायचं आहे आधीच. तर या ताटाला मी तूप लावून पसरून घेतलेलं आहे, म्हणजे जेणेकरून आपली वडी तयार झाली की लगेच आपल्याला यामध्ये काढून घेता येईल. तर यामध्ये एक चमचाभर तूप घालूयात आणि परत आता छान असं दोन मिनिटं आपल्याला याला छान असं आता परतून घ्यायचं आहे, म्हणजे वडीसाठी आपलं मिश्रण जे आहे ते तयार होईल. जास्त वेळ पण परतायचं नाही, नंतर नंतर ते मिश्रण जे आहे ते घट्ट व्हायला लागेल आणि वडी जी आहे ती आपल्याला पसरता येणार नाही, म्हणजे बनणार नाही. तर आपल्याला परफेक्ट टायमिंगला ते काढायचं आहे एकदम. तर दोन मिनिटं आपल्याला एक थोडंसं परतून घेऊयात आता. तर जवळजवळ दोन मिनिटे वडी जे आहे ते परतून घेतले. त्यामध्ये आपण जे वेलदोडे आहेत ते घालूयात, त्यामुळे छान असं वास येईल वडीला. तर अजून एकच मिनिट आपल्याला ते परतून घ्यायचं आहे, म्हणजे जोपर्यंत कढईत घातल्यापासून मिश्रण आपल्याला इथं जवळजवळ तीन मिनिटं हे मिश्रण जे आहे ते कढईमध्ये ठेवायचं आहे. तर अजून एका मिनिटाने हे मिश्रण जे आहे ते आपण ताटात काढून घेणार आहे. तर इथं आता तीन मिनिटं झालेली आहेत, हे मिश्रण छान असं आपलं परफेक्ट असं तयार झालेलं आहे. तर हे आपण आता ताटात काढून घेऊयात. तर एकदम सोप्या पद्धतीनं वडी कशी करायची ते आपण इथं आज बघतोय. तर हे मिश्रण जे आहे ते ताटात काढून घेऊयात. आधीच आपलं ताट जे आहे ते तयार ठेवायचं. टाकल्यानंतर असं डब्याने मी हे पसरून घेतलेलं आहे, कारण गरम आहे ते हाताला आपल्या पोळतंय. तर हे असं व्यवस्थित असायला एकदम त्याला शायनिंग पण येते आणि आपल्याला भाजत पण नाही. तर असं डब्याच्या साहाय्याने मी पसरून घेतले. डब्याच्या किंवा वाटीच्या कोनशाच्या पण साहाय्याने पसरून घ्या. मग साईडून थोडंसं असं एकसारखं करून घेऊयात. आणि आता ह्याच्यात गरम आहे तोपर्यंत आपल्याला वड्या पाडून घ्यायच्यात, म्हणजे कट करून द्यायचेत आधी, आणि थंड झाल्यावरती वड्या ज्या आहेत आपण उचलून घेणार आहे. तर अशा पद्धतीने याला मी कट मारून घेतलेले आहेत. तुमचं मिश्रण जर थोडंसं तुम्हाला कोरडं वाटत असेल तर त्यामध्ये एकतर दुधाचा थोडासा थेंब टाका किंवा पाण्याचा एक थेंब टाका, त्यामुळे परत मिश्रण जे आहे ते गुळामुळे थोडंसं पातळ व्हायला लागेल. चमच्याभर पाणी किंवा दूध यामध्ये घाला आणि म्हणजे परत ते हलवा एकसारखं गॅसवर, गॅस चालू करून, आणि मग नंतर मिश्रण जे आहे ते सेट करण्यासाठी असं काढून घ्या. त्यामुळे वडी जी आहे ती तुमची परत छान अशी तयार होईल. कधी कधी काय होतं, मिश्रण एखाद्या वेळेस फडफडी होतं आणि वड्या ज्या आहेत ते पडत नाहीत. मग काय करायचं, तर त्यासाठी मी ऑप्शन म्हणून तुम्हाला एक चमचा दूध पाजायचा असतो, तेवढं जरी घातलं तर भरपूर असं होतं आणि छान असं ते मिश्रणला बाइंडिंग यायला लागतं आणि वडी जी आहे ती छान अशी तयार होते आणि तुमची वडी चुकणार नाही आणि छान अशी वडी इथं तयार होईल.
माझे पप्पा.
तर ह्या वड्या ज्या संपूर्ण पाडून झालेल्या आहेत त्या थोड्या एक पाच मिनिटांनंतर आपण ह्या काढून घेऊयात थोडं थंड झाल्यावरती. तर एक पाच मिनिटांनंतर वडी जी आहे ती छान अशी सेट झालेली आहे. तर आता आपण याच्या वड्या ज्या आहेत ते पाडून घेऊयात. तर बघा नुसतं असं सुरीने ढकललं तरी सुद्धा छान अशा वड्या ज्या आहेत ते निघतायत. कट मारलाय त्यातून बरोबर जर खाली हे केलं तर हे एकदम इझिली अशा वड्या आपल्या ह्या सुटून तयार होत आहेत. तुम्हाला एक वडी इथं उचलून दाखवते. तर बघा एकदम मस्त अशी वडी जी आहे, तर बघा मस्त अशी वडी जी आहे ती तयार झालेली आहे. दोन्ही साईडून खूप मस्त असं त्याला हे आलेलं आहे. तर हे संपूर्ण वड्या जे आहेत एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अगदी सोप्या पद्धतीने आज आपण इथं तिळगुळाची वडी जी आहे ती बनवलेली आहे. ना पाक करायचं टेन्शन, ना वडी बिघडण्याचं टेन्शन, एकदम सोप्या पद्धतीनं न पाक करता आज आपण इथं वडी बनवली, ते पण सोप्या पद्धतीनं आणि लग पटकन तुम्ही बघितलं वड्या ज्या आहेत किती छान अशा आपल्या निघालेल्या आहेत आणि एकदम खुसखुशी अशा वड्या ज्या आहेत आपल्या तयार झालेल्या आहेत. या रे ही रेसिपी तुम्ही या मकर संक्रांतीला नक्की बनवून बघा. तुमची रेसिपी कशी झाली आहे कमेंट्स करून सांगायला विसरू नका आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटा पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत सोबत. तोपर्यंत बाय बाय.